नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे चौदा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे सत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे लोकल, आवक आलेली सातशे सात हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले नऊ हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेरपोर्ट पण जात आहे लोकल, आवक आलेली दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली सातशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार पाचशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे दहा अकरा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.